नारायणी ऑर्डर डॉट कॉम मागील एका वर्षभरापासून सातत्यानं तुमच्या सगळ्यांसाठी घरगुती पद्धतीनं तयार केलेले पारंपरिक पदार्थ अवेलेबल करून देत आहे. हे पदार्थ किंवा या पदार्थांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य ते म्हणजे हे पदार्थ तयार करत असताना आपण कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह किंवा एक्स्ट्रा ॲडेड कलर वापरलेला नाहीये, त्याच्यामुळे अगदी बिनधास्तपणे तुम्ही या सगळ्या पदार्थांचा आस्वाद घेऊ शकता. हे पदार्थ ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचबरोबर स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे ना त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. तर आज आपण सांडग्यांची भाजी करणार आहोत. आता भागाभागानुसार बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे पद्धतीचे सांडगे केले जातात. तर हे आपण तयार केलेले सांडगे मटकीच्या डाळीचे आहेत. हे सांडगे कसे करायचे याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती रेसिपी सुद्धा तुम्ही चेक करू शकता. भाजी करायला घेतोय. सगळ्यात अगोदर आपण कढई ठेवली आहे गॅसवरती आणि हे सांडगे आपल्याला भाजून घ्यायचे. आज मी चार माणसांना पुरेल इतपत भाजी करतेय. आता हे सांडगे आपण ज्यावेळेस भाजतो ना तर ते कोरडे भाजायचे नाही, त्याच्यावरती तेलाची धार सोडायची आणि मस्त असं छान खमंग असे हे सांडगे भाजून घेऊयात. भाजत असताना गॅसचा फ्लेम सुद्धा एकदम लो ठेवायचा, ते मस्त आतमध्ये पर्यंत भाजले गेले पाहिजेत. तुम्ही बघू शकता सांडगा आपला अशा पद्धतीनं मस्त खमंग असा तळला गेलेला आहे म्हणू शकता, कारण की तेल आपण बऱ्यापैकी वापरलेलं आहे आणि सांडगा तळण्यासाठी तेल कमीच लागतं. अशा पद्धतीनं आपला सांडगा तळला गेला ना की हा आपण काढून घेऊयात. आता सांडग्यांची भाजी तसं बघायला गेलं तर सांडग्यांची भाजी खूप साधी सोपी आहे करण्यासाठी. गेल्या वर्षी त्या पद्धतीनं अगदी सोप्यातली सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे आणि आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ना ती थोडीशी वेगळ्या टच मध्ये वेगळ्या वाटणामध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता हा ज्यावेळेस तुम्ही बॉक्स ऑर्डर करताल, ज्यावेळेस तुम्ही हे सांडगे ऑर्डर करताल ना, इथं तुम्हाला जो स्कॅनर दिसतो याच्यावरती स्कॅन केल्यानंतर तुम्हाला सांडग्याची भाजी कशी करायची याची रेसिपी पाहायला मिळेल. इथं आपण सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, खिसून घ्यायचंय. सगळ्यात अगोदर हे आपण छान मस्त खमंग असं भाजून घेऊ. खोबरं छान तांबूस रंगावरती आपण भाजून घेतलंय, काढून घेऊयात. जसं थंड होईल ना तसं याला आणखीन थोडासा डार्क रंग येतो. एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलाय आणि थोडंसं तेल टाकून घेऊ आणि मस्त याला सुद्धा तांबूस रंगावरती परतून घेऊ. खरं बघायला गेलं ना तर असे पदार्थ मस्त असे चुलीवरचे खावेसे वाटतात. म्हणजे कसं चुलीचा जो हार किंवा विस्तव म्हणतात ना, त्या विस्तवामध्ये अख्खा कांदा टाकायचा, खोबऱ्याचा जो खोबरा असतो तो टाकायचा, मस्त असा करपल्यासारखा त्याला भाजायचं आणि नंतर त्याचं वाटण करायचं. पण आता त्या सगळ्या सोयी आपल्या शहरामध्ये अवेलेबल होत नाहीत. पण हा हे पदार्थ तर तुम्हाला तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल होऊ शकतात, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्की ऑर्डर करा. कारण की आपला जो काळा मसाला असेल किंवा कांदा लसूण मसाला असेल, हे दोन्हीही मसाले आपण स्पेशली चुलीवरती तयार केलेले आहेत. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट, माझ्या सासूबाई ते मसाले तयार करतात, त्याच्यामुळे त्या मसाल्यांना नक्कीच आईच्या हातची चव येते आणि ज्यांनी ज्यांनी हे मसाले घेतलेले आहेत ना त्या प्रत्येकाचा फीडबॅक तसाच आहे. बोलता बोलता इथं तुम्ही बघू शकता कांदा सुद्धा मस्त तांबूस रंगावरती परतला गेलेला आहे. गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊ. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात अगोदर भाजून घेतलेली खसखस एक मोठा चमचा, सोबतच आपण जे भाजलेलं खोबरं होतं ते पूर्णपणे थंड झाले ते सुद्धा टाकून घेऊयात. भाजलेला कांदा, आणि जर तुमच्या घरामध्ये तुम्ही आलं लसणाची पेस्ट करून ठेवत नसाल तर इथं आलं आणि लसूण दोन्हीही टाका, सोबतच कोथिंबीर. मी मात्र नेहमी आठवडाभरासाठी आलं लसणाची पेस्ट करून ठेवत असते. आता हे आपण जर आवश्यकता वाटली तर तुम्ही थोडंसं पाणी वापरू शकता. एकदम बारीक असं फिरवून घेऊयात. आता आपण फोडणी देतोय तर कढईमध्ये तेल टाकून घेऊयात. तेल थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे छान चमचमीत अशी ही भाजी होते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी सुद्धा करू शकता. तेल गरम होतंय तोपर्यंत एका दुसऱ्या शेगडीवरती आपण पाणी कोमट होण्यासाठी ठेवतोय. ज्या वेळेस तुम्ही सांडगा करताना त्यावेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस कोमटच पाणी वापरायचं फोडणीमध्ये, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. त्यामुळे काय होतं माहितीये का, आपला सांडगा कच्चा राहतो आणि बऱ्याचशा जणांचं म्हणणं असतं की माझा सांडगा शिजत नाही, का शिजत नाही, तर याच्यामुळे शिजत नाही. तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात अगोदर एक छोटा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरं, आणि जिरं देखील छान असं फुललं गेलेलं आहे. आता आपण हे जे वाटण तयार केलंय ना ते टाकून घेऊया. छान असं हे आपण परतून घेऊया. वाटण छान असं तेलामध्ये परतलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता कडेनं असं त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. ज्यावेळेस असं तेल सुटतं ना त्यावेळेस समजायचं आपलं वाटण छान अशा पद्धतीनं परतलेलं आहे. आता हीच ती वेळ आहे जेव्हा आपल्याला याच्यामध्ये आपले सगळे पावडर मसाले ऍड करायचे असतात. सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, हा आहे आपला गरम मसाला, अस्सल एकदम प्युअर एक नंबरचे सगळे खडे मसाले वापरून आपण हा गरम मसाला तयार केलेला आहे. मस्त असा फ्लेवर येतो याच्यामुळे आपल्या भाजीला. हा टाकूयात आपण अर्धा चमचा. स्पेशल धनेपूड, मसाल्याच्या डब्यातला याला तुम्ही किंग म्हणू शकता. हे आहे आपलं काळं तिखट. तुम्ही याच्या रंगावरूनच याचा अंदाज बांधू शकता की किती अप्रतिम अशा हे चवीचे. हा आपलं काळं तिखट थोडंसं तिखट आहे बरं का, त्याच्यामुळे थोडंसं बेतानं वापरायचं. इथं हा काळा मसाला मी दोन चमचे वापरतेय कारण की सांडगा हा मला मस्त तिखट चमचमीत असा हवाय. आता छान असे हे सगळे मसाले आपण या फोडणीमध्ये परतून घेऊया. मस्त असा रंग आलाय आपल्या या वाटणाला. आता आपण याच्यामध्ये ना कोमट केलेल्या पाण्यापैकी थोडंसं पाणी टाकतेय मी आणि एकदा छान असा हा मसाला परत एकदा असं त्याला तेल सुटेपर्यंत असं शिजवून घेते.
वाटणाला तेल सुटलेलं आहे, मस्त असं आपलं वाटण दिसतंय. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये आपण हा जो सांडगा भाजून ठेवलाय ना तो टाकून घेऊया. एकदा हलवून घ्यायचं. याच्यामध्ये आपलं मीठ टाकायचं राहिलंय, पण मीठ टाकण्यापूर्वी ना आपण पाणी टाकून घेऊयात, म्हणजे आपल्याला रस्सा याचा कितपत करायचा आहे मग त्या अंदाजाने आपण मीठ टाकू शकतो. आता तसं बघायला गेलं तर सुरुवातीला आपण जे पाणी टाकतोय ना ते पाणी हा सांडगा शिजण्यासाठी गरजेचं असतं. आता इथं तुम्हाला सुरुवातीला जरी हे थोडंसं पातळसर वाटत असेल ना तर याला शिजायला थोडासा वेळ आहे. जसं जसं शिजेल तसं तसं ही भाजी थोडीशी घट्टसर होईल. मीठ टाकून घेते. मीठ थोडंसं बेतानच टाकायचंय कारण की सांडग्यामध्ये सुद्धा आपण मीठ टाकलंय. आठ ते दहा मिनिट झालेले आहेत आणि मध्यंतरी यातलं पाणी आटलं होतं तर त्याच्यामुळे आणखीन एकदा मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय. तुम्ही सांडगा बघू शकता, सुरुवातीला आपल्या सांडग्यांची जी साईज होती ना ती इथं पाण्यात गेल्यानंतर, रश्श्यात गेल्यानंतर छान अशी फुगते आणि मोठी होते. पण आपला सांडगा आणखीन थोडासा कच्चा आहे. हवं असेल ना तर बरेचसे जण या स्टेजला सुद्धा गॅस बंद करतात, पण मला आणखीन थोडासा मौसूद असा शिजवून घ्यायचा आहे, तर त्यामुळे मी आणखीन पाच मिनिट याला शिजवून देणार आहे. मस्त अशी आपली थाळी तयार झालेली आहे. आता वाट कशाचीच बघायची नाही, टेस्ट करून सांगते. हम्म, मस्त झणझणीत पारंपरिक अस्सल गावरान पद्धतीचे पदार्थ खाण्यासाठी आजच आपले सगळे पदार्थ ऑर्डर करा. दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल.